तुम्ही अनेक मुख्यमंत्र्यांचे उपमुख्यमंत्री राहिलात. सगळ्यात उत्तम मुख्यमंत्री तुमच्या अमित शहा आणि मोदी यांच्याबरोबर तुमचे जास्त चांगले संबंध आहेत की एकनाथ शिंदेचे?
विलासराव देशमुख. हो का, ते त्यांच्या पद्धतीने संबंध ठेवून आहेत, मी माझ्या पद्धतीने संबंध ठेवून आहेत.
तुम्हाला जास्त जवळचं कोण आहे, फडणवीस की शिंदे?
फायनल सही देवेंद्रची असल्यामुळे सध्या देवेंद्रच म्हणावं लागेल. ज्यावेळेस फायनल सही एकनाथरावची होती तेव्हा विचारलं असतं तर मी म्हणलं असतं एकनाथराव. सध्या ताई ठरवलंय कुणाला नाराज करायचं नाही सगळ्यांना.
आत्तापर्यंतच्या संसदेतील कामकाज जर बघितलं तर सुनेत्रा वहिनींना तुम्ही 1 ते 10च्या स्केलवर किती मार्क द्याल?
मी अजून कामकाजच तिचं बघितलं नाहीये.
बरं, शेवटचा प्रश्न. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातील असा कोणी नेता आहे का की जो लवकरच तुमच्या बाजूला येणार आहे?
मी मनकवडा नाहीये, त्याच्यामुळे मला काही कुणाच्या मनात काय चाललं माहिती नाही. त्यांनी त्यांचा पक्ष वाढवावा त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं, मी माझा पक्ष त्या ठिकाणी वाढवतोय. पण हे पेपरलाच आम्ही बातम्या वाचतो किंवा काही काहींना प्रश्न विचारून अशी संभ्रमावस्था निर्माण केली जाते. आणि मी अनेकदा माझ्या मीडियातल्या, इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियातल्या मान्यवरांना विचारलं, ते म्हणले दादा अशा बातम्या दिल्याशिवाय ब्रेकिंग न्यूज होत नाही, ब्रेकिंग न्यूज झाल्याशिवाय आमचा TRP वाढत नाही. त्याच्यामुळे आम्हाला तर आमचा TRP वाढवायचा असतो. त्याच्यामुळे मी ह्या फार काही फंदात पडत नाही. मी खरंच सांगतो, मी ठरवलेलं आहे आपलं आपलं काम करणं, आपल्या पक्षाची सभासद संख्या म्हणजे नोंदणी वाढवणं आणि जनतेने जो काही आपल्यावर जबाबदारी टाकलेली त्या जबाबदारीला व्यवस्थितपणे आपल्याला कसं जबाबदारीचं भान ठेवून पुढे जाता येईल ह्याबद्दलचा प्रयत्न करणं, हे मी अतिशय स्पष्टपणे मनाला ठाम सांगून पुढे चाललेलो आहे.
महाराष्ट्रवादी रे.